तर ज्या ठिकाणी तुम्ही आत्ता आंदोलन केलंय त्याच ठिकाणी भाजपचं एक पोस्टर या ठिकाणी लागलेलं आहे की राहुल गांधींचं एक चलचित्र आहे आणि त्याच्यावर फुली मारण्यात आलेली आहे.
ज्या पद्धतीने राहुल गांधींनी संसदेमध्ये आपलं मनोगत व्यक्त केलं, तुम्ही चेहरा बघितला पाहिला होता पंतप्रधानांचा आणि त्यांनी स्पष्ट केलं की ज्या हिंदूंच्या नावावर तुम्ही हिंसा करता, ज्या हिंदूंच्या नावावर तुम्ही भीती दाखवता, ते तुम्ही हिंदू नाहीत. हिंदू असं कधीच करत नाही हे त्यांना सांगायचं होतं. पण आता भारतीय जनता पक्षाकडे कोणता मुद्दा राहिला नाही, म्हणून शब्दाचं कसं फिरवाफिरवी करायची हे नॅरेटिव्ह तयार करतात, पण लोकांनी त्याला भीक घातली नाही. आता हे तिनके को डुबने का सहारा आहे म्हणून हे सगळं चाललंय. परत एकदा सांगतो की हिंदू हा कधीही अत्याचार करत नाही, हिंदू हा इतर समाजाचा आदर करतो, हे आमच्या राहुल गांधींना
भाजप शहर अध्यक्षांनी असे पोस्टर शहरभर लावलेले आणि
भाजप अध्यक्ष स्वतः पोलीस संरक्षण घेऊन फिरत असतो. ते मर्डर त्याचा करणार कोण? त्याला विचारा तुझं वागणं काय, नंतर फिर. तू फिरू शकतो का एकटा असा? तू नाही फिरू शकत. तुझी कधी तू मरशील माहिती आहे, कारण तुझे कर्म तशी. तुम्ही जेवढी तुमची लोक आहेत ना, ती पोलीस संरक्षण घेऊन फिरतात, बॉडीगार्ड घेऊन फिरतात. का फिरतात? कारण तुम्ही कर्मच तशी केलेली आहेत आणि जे कर्म तुम्ही कराल तसं तुम्हाला भोगावं लागणार.